shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षक हो नमस्कार, मी कोमल, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. पतीसोबत दुचाकीवर चाललेल्या शिक्षिकेच्या गळ्यातील मंगळसूत्र पाठीमागून काळ्या रंगाच्या मोटारसायकलीवर आलेल्या चोरट्यानं हिसका मारून तोडत चोरून नेल्याची घटना केडगावच्या लिंक रोडवर कार्मेल हायस्कूलच्या जवळ अठ्ठावीस ऑगस्ट रोजी सकाळी दहा वाजून पंधरा मिनिटांनी घडली आहे. याबाबत अर्चना संतोष चौधरी यांनी कोतवाली पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. फिर्यादी या शिक्षिका असून त्या अठ्ठावीस ऑगस्ट रोजी सकाळी आपल्या पतीच्या समवेत दुचाकीवर शाळेत जाण्यासाठी घरून निघाल्या होत्या. या घटनेनंतर चौधरी यांनी कोतवाली पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. माजी नगरसेवक सचिन शिंदे यांनी मनपा आयुक्तांकडे निवेदनाद्वारे मागणी. नगर कल्याण रोड परिसरातील कल्याण हायवे इथं जागोजागी कचऱ्याचे मोठे ढीग पडलेले आहेत. अहिल्यानगर महापालिकेच्या वतीनं कचऱ्याची घंटागाडी वेळेवर येत नसल्यानं अनेक ठिकाणी मोठमोठे ढीग पडलेले असल्या कारणानं मोठ्या प्रमाणात दुर्गंधी पसरली आहे. त्यामुळे साथीचे आजार वाढलेले आहेत. गणपती विसर्जनाच्या ठिकाणी नेप्ती नाक्याजवळील विहिरीच्या आजूबाजूला कचरा तसंच मोठे काटेरी झुडपं वाढलेली असून मोठ्या प्रमाणात अस्वच्छता आहे. या विहिरीमध्ये शहरातील गणपतींचं मोठ्या प्रमाणात विसर्जन केलं जात आहे. गणेश चतुर्थीच्या मुहूर्तावर अवयवदान देहदानाचा संकल्प नगर ग्रामदैवत श्री विशाल गणपती माळीवाड्याच्या साक्षीनं the Federation of Body and Organ Donation आणि दिशा फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने अवयवदान आणि वृक्षारोपण जनजागृती संकल्प घेण्यात आलाय. यावेळी माजी नगरसेवक बाळासाहेब बोराटे, संभाजी कदम, फेडरेशनचे दीपक पापडेजा, प्रकाश मुनोत, सतीश अहिरे, अवयवदात्या सौ सुनीताताई थोरात आणि विशाल गणेश मंदिराचे पदाधिकारी उपस्थित होते. आडसूळ टेक्निकल कॅम्पस चास अहिल्यानगर या महाविद्यालयाला सर्वोत्कृष्ट टेक्निकल कॅम्पस पुरस्कार मुंबई इथं परिवहन मंत्री प्रताप सरनाईक व बंदरे विकास मंत्री नितेश राणे यांच्या हस्ते प्रदान करण्यात आलाय. संस्थेचे अध्यक्ष प्राध्यापक अनिरुद्ध अडसूळ, सेक्रेटरी डॉक्टर लीना अडसूळ, प्राचार्य आणि campus director doctor Pradeep M Patil आदींनी हा पुरस्कार स्वीकारला. कलकत्ता येथील पीडित आणि आरोपी विनोद राजपूत यांची शादी डॉट कॉम या मॅट्रिमोनियल साईटवर ओळख झाली आणि त्यातून त्यांचं प्रेम संबंध निर्माण झालं. आरोपीनं पीडिता हिला लग्नाचा आमिष दाखवून जवळीक साधली आणि घर घेण्याकरिता रक्कम रुपये एक लाख ऐंशी हजार रोख स्वरूपात घेतल्या आणि कलकत्ता इथं जाऊन पीडितेच्या आई वडिलांना भेटून त्यांचा विश्वास घेऊन पीडितेबरोबर लग्न करणार असं सांगून तिला अहिल्यानगर इथं घेऊन येऊन वारंवार लग्नाचा आमिष दाखवून जबरदस्तीनं बलात्कार केला. पीडितेनं लग्न कधी करणार याबाबत विचारलं असता आणखी दोन लाख रुपये दे, नाही तर तुझे माझ्यासोबतचे फोटो प्रसिद्ध करीन अशी धमकी दिली आणि विवाहास नकार दिला. त्यानंतर आरोपी सकाळी व्यायामाला जिम मध्ये गेला असता पीडिता तिथे गेली असता विवाहासंबंधी विचारू लागली असता आरोपीनं पीडितेस जिम मध्ये दोन मे दोन हजार पंचवीस रोजी मारहाण केली. सदरची संपूर्ण घटना ही सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाली. त्यानंतर पीडितेनं कोतवाली पोलीस स्टेशन इथं गुन्हा दाखल केलाय. या बातमीसोबत शहराची खबरबातमध्ये इथेच थांबूया. मात्र तुम्ही पाहत रहा News twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.